योगामध्ये देखील मीच आहे आणि योग करणाऱ्या त्या योगीमध्ये देखील मीच आहे. शिवामध्ये मी आहे, शक्तीमध्ये मी आहे, पुरुषात मी आहे, स्त्रीमध्ये मी आहे, त्या भिकारीमध्ये सुद्धा मीच आहे आणि त्या राजामध्ये सुद्धा मीच चैतन्याच्या स्वरूपात उपलब्ध आहे. अर्जुना, या संपूर्ण सृष्टीमध्ये मीच सर्वत्र, सर्व ठिकाणी, सर्व व्यापी उपलब्ध आहे. म्हणून या विश्वाचे, या सृष्टीचे मूळ कारण, महाकारण देखील मीच आहे. अर्जुना, या विश्वाचा विस्तार मी मायेच्या स्वरूपामध्ये भौतिक सृष्टीमध्ये केलेला आहे. अर्जुना, हे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण विश्वाबद्दल, विश्वाच्या विस्ताराबद्दल, विश्वाचे मूळ कारण तेच आहे.